बुलढाणा जिल्ह्यातील मेहकरमध्ये नागरिकांचे आरोग्य धोक्यात आणणाऱ्या एका गंभीर प्रश्नावर आता नागरिक रस्त्यावर उतरले आहेत. शहराच्या मध्यवर्ती भागात साचलेल्या घाण पाण्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. मेहकर येथील ग्रामदेवता शीतलामाता मंदिरात आणि शहराच्या आराध्य देवतेच्या प्रवेशद्वाराजवळच हे घाण पाणी साचल्यामुळे नागरिक संतप्त झाले आहेत. मेहकर शहरात गेल्या अनेक दिवसांपासून घाण पाण्याची समस्या नागरिकांसाठी डोकेदुखी ठरली आहे. शहरात ग्रामदेवता शीतलामाता मंदिर परिसर आणि शारंगधर बालाजी मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळच रस्त्याच्या मधोमध हे पाणी साचले आहे. यामुळे परिसरात दुर्गंधी पसरली असून नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. गणेश विसर्जनाच्या वेळी आणि आता आगामी नवरात्री उत्सवाच्या पार्श्वभूमीवरही हीच परिस्थिती कायम आहे. या गंभीर समस्येबद्दल नागरिकांनी वारंवार मेहकर नगर परिषदेकडे निवेदन दिले, तक्रारी केल्या, मात्र परिषदेने कायमस्वरूपी उपाययोजना न करता फक्त थातुरमातुर कामे केली असा आरोप नागरिकांनी केला आहे. नगरपालिकेच्या या निष्क्रियतेमुळे संतप्त झालेल्या शिवचंद्र गणेश मित्रमंडळाच्या नेतृत्वाखाली नागरिक आणि शिवसैनिकांनी आज नगर परिषद मुर्दाबाद च्या घोषणा देत रास्ता रोको आंदोलन केले. यावेळी रस्त्यावर वाहतुकीची कोंडी झाली, त्यामुळे पोलिसांनी तात्काळ हस्तक्षेप करत आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेतले. नागरिकांच्या मागणीनुसार लवकरात लवकर या समस्येवर तोडगा काढणे गरजेचे आहे, अन्यथा शहरात अशाच प्रकारे आंदोलन पुन्हा होण्याची शक्यता आहे. मेहकरमधील ही परिस्थिती स्थानिक प्रशासनाच्या उदासीनतेवर प्रश्नचिन्ह निर्माण करते. नागरिकांच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करणाऱ्या या समस्येवर त्वरित लक्ष देणे आवश्यक आहे.